जे मार्केटमध्ये 10-10 रुपयाला पेन मिळतं ना, ते माझ्याकडे ना 20 रुपयाला पूर्ण पॅकेट आहे. ऐकलं ना, 20 रुपयाला पूर्ण पॅकेट. कोणी देणार पण नाही या किमतीमध्ये, फक्त आपल्याकडेच मिळणार आहे. तुम्ही फार किती पण लांबून आपल्याकडे आले ना तरी तुमचे पैसा वसूलच होणार, आपल्याकडे फायदा होणार म्हणजे होणारच. पेन पण छान आहे आणि एकदम रनिंग धावणारे पाळणारे पेन आहे, फार कुठंच अडकणार नाही, काही नाही. ठीक आहे. जेल पेन पण 20 रुपयाला पॅकेट आहे, बॉल पेन पण 20 रुपयाला पॅकेट आहे. आणि जर तुम्हाला या टाईपचे जर वाटायला जर पेन पाहिजे ना, हे पूर्ण बॉक्स टू बॉक्स हे ना 20 नागाचा बॉक्स आहे, फक्त 40 रुपयापासून पुढे 40, 50, 60 आणि एका बॉक्समध्ये 20. रोनॉल्डचा पेन मार्केटमध्ये कितीला आहे? 15 आणि 20 रुपयाला आहे. माझ्याकडे पूर्ण बॉक्स जर घेतला ना याचा 100 रुपयाला आहे, 12 पेन आहे. तसा एक 10 रुपयाला आहे फक्त आपल्याकडे. हाऊजरचा पेन, याची किंमत तुम्हाला माहितीच असेल. हाऊजर सर्वात पॉप्युलर पेन आहे, हाऊजर, मॉन्टॅक्स वगैरे. फक्त पॅकेट टू पॅकेट घ्या, फायदा होणारच. पेन्सिल विन्सिल पण आहे आपल्याकडे, नटराची, अप्सराची आहे वगैरे. एकदम इतरांपेक्षा कमी किमतीत, एकदम छान किमतीमध्ये आपल्याकडे मिळणार आहे. आणि हा हायलायटर कितीला घेता तुम्ही? 20 रुपयाला एक. याच्या खाली कोणी देणार पण नाही. आपल्याकडे 70 रुपयाला पूर्ण पॅकेट आहे, 1 2 3 4 पीस. हिशोब लावा कितीला पडला. असा गिफ्ट सेट पेन्सिलचा, हे रिटर्न गिफ्ट वगैरे किंवा मग याच्यामध्ये द्यायला एकदम परवडेल. 10 पेन्सिलचा आहे आणि एकदम छान आहे, काही अडचण नाही आहे. ठीक आहे. पेन्सिलपेक्षा स्वस्त पेन आहे आपल्याकडे, ध्यानात ठेवा. यायचं कुठे आहे? गणेश नगर, अग्रवाल ट्रेडर्स. ठीक आहे. पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आपल्याकडे भरपूर वस्तू आहे, भरपूर वस्तू म्हणजे भरपूर वस्तू आहे. सगळे व्हिडिओ बनवलेले. झुमके 30ला एक आणि 50चे 2. ठीक आहे. कानातले पण भरपूर व्हरायटीमध्ये आपल्याकडे.
आपल्या यूट्यूब चॅनलला ना नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, जेणेकरून तुम्ही ना कुठे फसणार नाही. म्हणजे किंमत तुम्हाला माहिती पण होऊन जाईल आणि कुठे जायची गरज पण नाही पडणार. ठीक आहे. भरपूर व्हरायटी आहे. लेडीज कॉस्मेटिक आणि ज्वेलरीमध्ये पण आपले भरपूर व्हिडिओ आहे, ते पण पाहून घ्या. आणि ज्याला पाहिजे ना त्यांनी डायरेक्ट व्हिडिओ कॉल करायचा आहे. डायरेक्ट व्हिडिओ कॉल करा आणि हे आम्हाला पाहिजे. शिपिंग चार्ज तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्रामध्ये फक्त 60 रुपये, आउट ऑफ महाराष्ट्रासाठी 80 रुपये आपल्याकडे. ठीक आहे. आम्ही व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. आणि सगळं काय पाहिजे, कमीत कमी 400-500चं बिल करा. आणि एक दोन वस्तू आम्ही पाठवत नाही, कमीत कमी 400-500चं बिल पाहिजे तर आम्ही कुठे पण पाठवू शकतो. ठीक आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आपला फायदा ही गॅरंटी.